ठिकाणी शेड्यूल दिलेला आहे. कितीपर्यंत? 1 महिना 2 महिन्यापर्यंत शेड्यूल आपण देतोय. आता या शेड्यूलमध्ये असतं काय, आता याला मी काही केलं नाही, फक्त 2 आळवण्या झालेल्या आहेत. तुम्ही रोपाची त्या ठिकाणी फ्रेशनेस बघू शकता. काहीतरी 19 19 19. आता हे काय असतं तर 19 19 19 मध्ये काय जातं, तुमचं एन जातं, पी जातं, के जातं, म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश हे तिन्ही घटक जातात.
त्यामध्ये
फॉस्फरसची मात्रा जितकी तुम्हाला जास्त देता येईल तितकी द्या. मग त्याच्यामध्ये 12 61 सारखी ग्रेड असू द्या, 10 54 10 ग्रेड असू द्या, त्याच्यामध्ये तुमची 13 40 13 असू द्या.
तर बऱ्यापैकी
1 फुटाच्या दरम्यान झालेला आहे. आता 1 फुटाच्या दरम्यान होत असताना तुम्ही इथं बघा, याचा शेंडा आपण मारला होता, शेंडा मारल्यामुळे झालंय काय जवळ. बरेच शेतकरी काय म्हणतात की बाबा एक 2 फूट झाले किंवा कमरेपर्यंत झाड झाले किंवा 2-2.5 फूट झाड झालंय ना, आता मला सिंगल स्टेम करायचं, तसं झाड होऊ शकत नाही. मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर बऱ्याच दिवसापासून आपला व्हिडिओ आला नव्हता आणि शेतकऱ्यांची शंका अशा होते की पहिल्यापासून तुम्ही एकदा व्हिडिओ बनवा किंवा पहिल्यापासून डाळिंब लागवडीपासून जमिनीची तयारीपासून ते लागवड करेपर्यंत काय केलं पाहिजे किंवा कोणते डोसेस असले पाहिजेत, तर ते आज मी तुम्हाला त्या ठिकाणी दाखवतोय, सांगतो. तर एक लक्षात घ्या, आता डाळिंबीची जर लागवड करतोय आपण तर आपली त्या शेतामध्ये डाळिंब आपली 8 वर्ष 10 वर्ष टिकणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आपण पुन्हा म्हणजे 7 ते 8 वर्ष किमान 7 ते 8 वर्ष आपण त्याच्यामध्ये नांगरट करू शकणार नाही किंवा मोठा ट्रॅक्टर घालू शकणार नाही. तर मग त्याच्यासाठी काय करायचं आहे, तर नांगरट एक चांगली उभी आडवी नांगरट जर झाली तरी चालू शकते, किंवा खोल नांगरट जर एक साईड जरी केली, उभी नांगरट जरी करून घेतली, किंवा उभं आडवं जे 2.5 फुटी जी फण असतात किंवा सबसॉयलर फिरवून किंवा माती भुसभुशीत पूर्णपणे ज्या पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने जर माती भुसभुशीत केली, शेणखत टाकून घेतलं, तिथं शेणखत उपलब्ध नसेल तिथं प्रेसमेड असेल किंवा कारखान्याची राख असेल तर ते आपण टाकू शकतोय. किंवा ज्यांच्याकडे शेणाची पूर्णपणे उपलब्धता कमी आहे तर त्यांनी काही न टाकता जरी लागवड केली तरी त्या ठिकाणी चालू शकते. त्याच्यानंतरनं काय करावं, तर त्याच्यानंतरनं एक अंतर फिक्स करावं. आता अंतराच्या बाबतीत बऱ्याचशा वेळा बोललोय मी, अजून एकदा बोलतो की अंतर असं लक्षात घ्या की पुढं भविष्यामध्ये आपण करणार आहे काय, ज्याचा जो ब्लोअर घेणार आहे, आज ब्लोअर नाही उद्या ब्लोअर घेणार आहे, तर त्यांनी अंतर त्या पद्धतीनं ठेवलं पाहिजे. कारण जास्त जवळ जर आपल्या डाळिंब आली तर ब्लोअरनं औषध मारताना त्या ठिकाणी अडचण येऊ शकते किंवा जे कव्हरेज मिळायला पाहिजे तर ते आपल्याला कव्हरेज मिळत नसते. तर तुम्ही जर समजा STPच्या साहाय्यानं मारणार असाल तर तुम्ही अंतर जरी जवळ घेतलं तरी त्या ठिकाणी चालू शकते. आता अंतराची बघायला गेलं तर सगळ्यात बेस्ट अंतर मानलं जातं किंवा जे आपल्याला विद्यापीठ सांगतं तर त्यानुसार जर बघायला गेलं आपण तर 14 बाय 10 वरती किंवा 14 बाय 9 वरती हे सगळ्यात उत्तम अंतर ठरलेलं आहे. किंवा जे आपलं महात्मा फुले कृषी विद्यापीठ जी राहुरी आहे तर त्यांच्यानुसार किंवा त्यांनी रिकमेंडेड केलेलं जे अंतर आहे तर ते 14-10 किंवा 14-9 फूट आपण त्या ठिकाणी ठेवू शकतोय. पण अलीकडं हाय डेन्सिटी प्लांटिंग आली, अति घन लागवड आली आणि त्याच्यामुळं बऱ्यापैकी सर्वजण जवळजवळ यायला लागले. आता त्याच्यामध्ये बघायला गेलं तर आत्ता जे या बागेमध्ये मी उभा आहे आणि या बागेची आता लागवड करून तुम्ही बघू शकता की 1 महिना पूर्ण झालेला आहे. तर 1 महिन्यामध्ये लागवड झालेली आहे. आणि ही लागवड आपण बघायला गेलं तर 12 फूट तिथं एक लाईन आहे आणि इथं मी उभं राहिलो ही एक लाईन, म्हणजे दोन ओळीतील अंतर त्या ठिकाणी 12 फूट आहे आणि दोन झाडातील अंतर आहे तर ते त्या ठिकाणी 6 फूट आपण ठेवलेलं आहे, म्हणजे 12-6 वरती लागण त्या ठिकाणी केलेली आहे. आता आपण असं काय केलंय तर आपल्याला उद्या ब्लोअर चालवायचा आहे. 12 फूट जर अंतर असेल तर बरोबर मधून 6 फुटाच्या मधून किंवा 4 फुटामधून ट्रॅक्टर त्या ठिकाणी चालू शकतोय ब्लोअरला आणि बरोबर कव्हरेज त्या ठिकाणी मिळू शकते. त्याच्यानंतर तुम्ही 11-7 करू शकताय अंतर, किंवा 12-8 करू शकताय, किंवा कोण 12-10 करू शकताय, किंवा आत्ता काही मी एक दोन लागवडी अशा बघितल्या की 8-5 वरती सुद्धा लागवडी केलेली आहे शेतकऱ्यांनी. तरी त्या ठिकाणी पण त्याच्यामध्ये तुमचा ब्लोअर चालणार नाही किंवा जे तुम्ही शेणखत टाकताय तर ते पूर्ण तुम्हाला लेबरवरती अवलंबून राहावं लागेल किंवा लेबरच्या साह्यानं पूर्ण त्या ठिकाणी तुम्हाला करावं लागेल. त्याच्यामुळं अंतर हे त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आता याच्यानंतरनं बेड झाला, आपलं अंतर झालं, आता रोपं लागण करायची. तर रोपं लागण करत असताना काय करावं तर जे आपलं कोकोपीट आलं आहे त्याच्यासोबत किंवा जो बावला आला आहे किंवा जे रोपासोबत जी येणार आहे तर ते त्या ठिकाणी बुडले एवढंच त्या ठिकाणी बेडवरती खड्डा घ्यायचा आणि तेवढंच त्या ठिकाणी बुडवायचं. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या ठिकाणी स्पष्ट दाखवलं आहे की रोप लागण कशी केली पाहिजे. आता याच्यानंतर पुढचा मुद्दा असा येतोय की एक दोन शेतकऱ्यांचा प्रश्न असं होतं की आता मी माझ्या शेतामध्ये काय समजा पिकं होती तर पिकं असल्यामुळे मी लगेच लागवड करू शकलो नाही, तर आत्ता मी लागवड करतो ह्या जानेवारी महिन्यामध्ये, तर मी गुटी डायरेक्ट लावू का? तर एक लक्षात घ्या, आता ऊन वाढायला चालू झालेलं आहे बऱ्यापैकी, आता संक्रांतीला काही जास्त दिवस राहिलेलं नाही, त्याच्यामुळं ऊन जितकं जास्त फास्ट वाढेल तितकं त्या ठिकाणी जे नवीन रोप आहे तर ती सेट होण्यासाठी त्रास होत असतो किंवा मर त्या ठिकाणी किंवा उष्णतेच्या झळामुळे असतील किंवा कोणत्या म्हणजे जो आपण स्ट्रेस म्हणतो त्याला, जो वातावरणाचा स्ट्रेस असतो उन्हामुळे असेल तर त्याच्यामुळं झाड मरण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे डायरेक्ट गुटी तुम्ही त्या ठिकाणी लावू नका. ज्या नर्सरीमध्ये किंवा जिथून तुम्ही रोपं घेताय त्यांनी जर डायरेक्ट पिशवीमध्ये गुटी भरली असेल तर ती तुम्ही गुटी त्या ठिकाणी लावा. नाहीतर बरेच शेतकरी काय करतात, फक्त गुटी घेऊन येतात आणि ती त्या ठिकाणी डायरेक्ट आणून शेतामध्ये आपल्या डायरेक्ट अंतर पाडून त्याच्यामध्ये लावत असतात, तर ते त्या ठिकाणी आता टिकण्याची शक्यता कमी आहे. ती जर तुम्ही मागच्या ऑक्टोबरमध्ये केलं असतं, नोव्हेंबरमध्ये केलं असतं तर ती टिकण्याची चान्सेस जास्त होती. पण शक्यतो डायरेक्ट गुटीनं लावतं, त्याच्यामध्ये जर तुम्ही पिशवीतील जर रोप लावलं तर त्या ठिकाणी त्याचा तुम्हाला फायदा झालेला दिसून येतो, कारण तिथं मर तुम्हाला पूर्णपणे कमी येते. आता बऱ्याचशा जागेवर मी बघतो की बाबा 1000 गुटी लावली मी, पण त्याच्यातली कुठं तर 700 गुटी टिकली, 600 गुटी टिकली या. मग तुम्ही जर समजा आता काय असतं, समजा गुटी घेतली तर थोडी स्वस्त मिळते काहीतरी, आणि रोप घेतलं तर एक 10 रुपये किंवा 15 रुपयाच्या आसपास काहीतरी म्हणजे महाग जातो रोप, म्हणजे कशातून पिशवीतील रोप, गुटीच असते ती, फक्त पिशवीमध्ये भरून दिलेली असती, त्याच्यामुळे ते नर्सरीवाले त्या ठिकाणी 10-15 रुपये वाढवत असतात, कारण ती त्यांना माती भरून त्या ठिकाणी ते ठेवायचं असतं. आणि गुटी कशी असते, झाडावरून काढली की डायरेक्ट तुम्ही घेऊन जावं, तुमची काय असेल ती.
तर ती गुट्टी कशी असते, तर तुम्ही समजा 1000 रोप लावली तर 700 रोपं टिकते, म्हणजे मॉर्टॅलिटी जास्त असते त्याच्यामध्ये, मरण्याची शक्यता जास्त असते. मग तिथं 70% 80% फक्त टिकतं, 20% 30% मर त्या ठिकाणी असते. पण रोप जर लावलं तर तुमचं जरी 10 रुपये 15 रुपये जास्त गेलं तरी त्या ठिकाणी मर कमी असते, तुम्हाला सांधण्याचा परत खर्च किंवा मागं पुढं होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी कमी असतात. ही महत्त्वाचा त्या ठिकाणी मुद्दा होता. आता याच्यानंतर डोसेस कोणता असावं? आता मी बऱ्याच जणांना ज्यांनी ज्यांनी मला डाळिंबी संदर्भात मेसेज केलं होतं पर्सनलला, तर त्यांना मी त्या ठिकाणी शेड्यूल दिलेला आहे कितीपर्यंत, तर 1 महिना 2 महिन्यापर्यंत शेड्यूल आपण देतोय. आता या शेड्यूलमध्ये असतं काय, आता याला मी काही केलं नाही, फक्त 2 आळवण्या झालेल्या आहेत. तुम्ही रोपाची त्या ठिकाणी फ्रेशनेस बघू शकताय. आता हे रोप आहे किंवा हे जे रोप आहे तर हे तुम्ही त्या ठिकाणी बघू शकताय की प्रत्येक रोप तुम्हाला त्या ठिकाणी फ्रेशनेस त्या ठिकाणी जाणवते. आता याच्यामध्ये मी केलं आहे काय याला, तर याला फक्त एक कीटकनाशक असू द्या तुमचं किंवा एक बुरशीनाशक असू द्या, तर हे आपण देतो कशासाठी, तर त्या ठिकाणी समजा आपल्या शेतामध्ये समजा एखादी हुमणी असेल, वाळवी असेल किंवा जी खोडकीड असतील किंवा कोणतीही आळी किंवा कोणताही कीटक असू दे, ते आपल्या मुळाला असू द्या किंवा स्टेमला असू द्या, कुठेतरी जखम करतो आणि त्या ठिकाणी झाड मरत असते. जास्त करून काय असतं तर हुमणी किंवा वाळवी जास्त असते, वाळवी लागण्याची शक्यता जास्त असते, म्हणून एखादं कीटकनाशक जाणं गरजेचं असतं. मग ते तुम्ही कोणतंही घ्या कीटकनाशक. त्याच्यानंतर एखादं बुरशीनाशक असते. आता बुरशीनाशक द्यायचं का, तर समजा त्या मुळाला किंवा तिथून आपण जिथून आणतो तिथून एखाद्या वेळेस बुरशी असू शकते किंवा आपल्या मातीमध्ये ज्याला आपण सॉईल बॉर्न म्हणतो, म्हणजे सुरुवातीपासूनच आपल्या मातीमध्ये कुठेतरी काहीतरी झालेलं असतं, काहीतरी आपण गाडलेलं असतं किंवा त्याच्यामधून बुरशी त्या ठिकाणी तयार झालेली असते. त्याच्यामुळं ती जी बुरशी आहे तर ती आपल्या रोपाला जर लागली किंवा मुळांना लागली तर त्या ठिकाणी मर होणं हे स्वाभाविक असतं किंवा होत असते. त्याच्यामुळे एक कीटकनाशक तुमचं गेलं पाहिजे, एक बुरशीनाशक गेलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर ह्युमिक. आता नवीन रोप लावल्यानंतर काय असतं तर ते त्या मातीला सेट होणं किंवा स्वतःचं समजा चार्ज असतं ते डोनेट करून टाकतं. म्हणजे ज्या रोपामध्ये त्या पिशवीमध्ये जे रोप 2 महिने 2.5 महिने 1.5 महिने काय ठेवलेलं असतं तर त्याच्यामध्ये ते गुदमरून थोडक्यात गेलेलं असतं आणि तुम्ही मातीमध्ये टाकल्या टाकल्या ते बरोबर 12 तासाच्या त्याचं चार्ज डोनेट करून टाकतं किंवा ते जे आहे तर ते मातीशी संलग्न करून घेतं आणि त्याच्यावेळेस त्याला मुळाची वाढ देणं गरजेचं असतं. आणि याच्यासोबतच द्यावं काय तर 19 19 19. आता हे काय असतं तर 19 19 19 मध्ये काय जातं तुमचं एन जातं, पी जातं, के जातं, म्हणजे नत्र स्फुरद पालाश हे तिन्ही घटक जातात. त्याच्यामुळे त्याच्या वाढीला जे आपण म्हणतो आपण की बाबा एखादं समजा कोणतंही पीक असू दे, आपण 10 26 26 टाकतो, कुठं 15 15 टाकतो, हे टाकतो का तर त्याला NPK मिळावे याच्या दृष्टीने टाकतो. आणि 19 19 हे एक तर स्टार्टर हार्मोन आहे, म्हणजे सुरुवातीच्या वाढीत जे लागणारं अन्नद्रव्य असतं तर ते अन्नद्रव्य त्या ठिकाणी असतं, त्याच्यामुळे द्यावं. आता हे द्यावं कितव्या दिवशी तर लावण झाल्यानंतर किंवा लागण केल्यानंतर आपण 5व्या ते 7व्या दिवसाच्या दरम्यान द्यावं. त्यांनी काय होतं तर रोप बरोबर 4 ते 5 दिवसामध्ये सेट झालेलं असतं. ते थोडं जे आपण ड्रिपनं पाणी सोडतो किंवा पाणी सोडल्यानंतर ते बरोबर घेण्याच्या लायक झालेलं असतं किंवा स्टेबल झालेलं असतं तिथपर्यंत. आणि तुम्ही दिल्यानंतर ते ड्रिंचिंगच्या माध्यमातून, ड्रिंचिंग म्हणजे काय तर पंपाचं नोझल काढून त्याच्या बुडक्यामध्ये एक 100 मिली तरी पाणी पडावं किंवा 10 ते 15 मिली जरी पाणी पडलं, तुम्ही जास्त ओलावा असेल तर, ओलावा कमी असेल तर जास्त पाणी पडलं पाहिजे, तर हे पडावं. आता ड्रिंचिंगच आपण का देतो तर ड्रिपनं जर पाणी दिलं तर ते बरोबर त्याच्या बुडक्यात जायला असं नसतं, कारण आपण ड्रिपची लाईन कुठं आहे बघा, तर बरोबर एक 6 इंच ते 7 इंच त्या ठिकाणी दूर असते, त्याच्यामुळं त्या मुळापर्यंत येण्यासाठी त्याला थोडा उशीर लागत असतो. त्याच्यामुळं ड्रिंचिंग दिल्यानंतर ना पहिल्या महिन्यात त्याचा त्या ठिकाणी आपला फायदा होत असतो. आता हे झालं, त्याच्यानंतर ना पुढच्या आठवड्यात काय करावं, बरोबर समजा या आज समजा केलं तुम्ही रविवारी केले तर पुढच्या आठवड्यामध्ये काय करावं तर सेम घ्यावं, त्या ठिकाणी 19 19 आहे ते थांबवावं थोडं, 12 61 द्यावं. आता 61 जास्त गेल्यामुळे काय होतं, 12 म्हणजे नत्र थोडं गेलं, 61 म्हणजे काय गेलं तर स्फुरद गेलं. आता ही स्फुरद गेल्यामुळे होतं काय तर फूट निघण्या, म्हणजे फॉस्फरस काय करतं तर फुटीचं काम करतं जास्त, तर मग फूट निघण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला मदत होत असते. आता ही बघू शकता की आता ही जी लागण झाल्यानंतर ना सुरुवातीला रोप किती होतं एवढं, आता हे दिल्यानंतर काय झालं तर याला 2 फुटी निघल्या. आता ही फूट जर समजा अजून एक 3-4 इंच वाढली की आपण इथं त्याचा शेंडा मारणार, शेंडा मारल्यानंतर काय होणार अजून 2 फुटी निघणार. तर हे काम फॉस्फरस करत असतं किंवा फूट निघण्याचं काम त्या ठिकाणी करत असतं. मग आता फक्त 12 61 द्यावं का तर नाही, 12 61 सोबत तुम्ही अमिनो ॲसिड देऊ शकताय किंवा फुल्विक ॲसिड देऊ शकताय. हे 2 घटक त्या ठिकाणी गेलं पाहिजेत पुढच्या आठवड्यामध्ये. त्याच्यानंतर काय समजा आता मला वाटतं की माझ्या शेतामध्ये जास्त बुरशी नव्हती किंवा बाबा रँडमली पूर्ण आपल्या शेतामध्ये समजा 500 झाडं आहेत तर 500 झाडामधली एक 10 एक झाडं थोडी उकरून बघायची, त्याच्या मुळापाशी काय दिसतंय का, वाळवी दिसते का नाही दिसत, कितव्या दिवशी 20-22व्या दिवशी कुठं बाबा त्या ठिकाणी बुरशी वगैरे काय दिसते का तर नाही दिसत, नाही दिसत तर थांबवायचं. मग तो जो असतो किंवा बुरशीनाशक कीटकनाशक आपण काय करतो तर पुन्हा लागण झाल्यानंतर 20-21व्या दिवशी एकदा प्रिकॉशन म्हणून द्यायचा असतोय. समजा वाटतंय माझ्या शेतामध्ये आता मी पूर्ण फिरून बघितलं मला वाटतंय की नाही, मग मी तो जो आहे तो कॅन्सल केला, मग कीटकनाशक बुरशीनाशक हा दिलंच नाही. मग त्याच्याऐवजी मी काय केलं तिथं तर 13-40-13 दिलं. आता हे दिल्यानं होतं काय तर 13-40-13 दिल्यानं त्या ठिकाणी तिन्ही घटक मिळतात, त्याच्यामध्ये 40% फॉस्फरस जास्त जातो. म्हणजे एक लक्षात घ्या तुम्ही की पहिल्या 2 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये फॉस्फरसची मात्रा जितकी तुम्हाला जास्त देता येईल तितकी द्या. मग त्याच्यामध्ये 12 61 सारखी ग्रेड असू द्या, 10 54 10 ग्रेड असू द्या, त्याच्यामध्ये तुमची 13-40-13 असू द्या किंवा 0-60-20 तुम्ही देऊ शकता. किंवा म्हणजे एक लक्षात घ्या जिथं तुम्हाला फॉस्फरस जास्त जाईल तर तो ग्रेड तुम्ही त्या ठिकाणी जास्त देऊ शकताय. आता याच्यानंतर काय करावं, पुढच्या एक 30 दिवसाच्या दरम्यान पुन्हा एकदा ह्युमिक ॲसिड असू द्या तुमचं किंवा परत 19 19 द्यावं, म्हणजे कंटिन्युअसली ग्रेड द्या तुम्ही, थोड्या थोड्या देत जावा, पण कमीत कमी 2 आळवण्या करा तुम्ही. मी 4 आळवण्या सांगतो, पण शेतकऱ्यांना काय समजा दुसरं काम असेल किंवा दुसरं पीक असेल त्याच्यामुळे होत नसेल, पण कमीत कमी महिन्यामध्ये 2 आळवण्या तर होऊ द्या पहिल्या महिन्यामध्ये. मग तिथून पुढे एकदा तिची मूळ 4-6 इंच लांब गेली ना मग तुम्ही काही करू नका, सरळ एखाद्या बॅलरमध्ये कालवा, 5 किलो समजा 19-19 कालवलं 2 मिनिटासाठी धरून, किंवा 13-40-13 कालवलं आणि डायरेक्ट ड्रिपनं सोडून दिलं, काम झालं आपलं. पण पहिल्या महिन्यामध्ये कमीत कमी 4, कमीत कमी 2, आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर 4पर्यंत जरी गेला तर त्याचा रिझल्ट तुम्हाला अतिउत्तम दिसून येतील किंवा बाकीच्यांपेक्षा तुमची डाळिंब त्या ठिकाणी चांगली तुम्हाला दिसून येईल. आता याच्यानंतर न होतं काय तर बाबा डाळिंब लावत असताना डोस कोणता टाकावा हा एक महत्त्वाचा मुद्दा राहिला. तर लक्षात घ्या, तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट टाकू शकताय किंवा आता TSP म्हणून आहे तर ते तुम्ही टाकू शकताय किंवा 10-26-26 आहे ते टाकू शकताय. पण हे टाकत असताना एक काळजी घ्या की एक चिमट किंवा जे आपण म्हणतो की याच्यापेक्षा जास्त नसावं. कारण काय होतंय की बरेच शेतकरी अशी जास्त म्हणजे टाकतात की बाबा जाऊन द्या खाली जाते, पण तसं नाही, कारण ते उष्णता तयार करते आणि तुमचं जर तुम्ही आणलेलं जे रोप आहे तर ते जर डायरेक्ट त्याच्यावरती ठेवलं तर ते मरण्याची पूर्णपणे शक्यता असते किंवा इतकी गरमी तयार होते की ते मरून जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं ते टाकत असताना थोडं टाका आणि त्याच्यावरती माती ढकलून मग रोप ठेवा आपलं. त्याच्यासोबत निंबोळी पेंट द्या आणि निंबोळी पेंटसोबत जे तुमचं दाणेदार कीटकनाशक, तुम्ही कोणतंही दाणेदार कीटकनाशक घ्या, मग त्याच्यामध्ये फिप्रोनिल येतं आहे, तुमचं CTPR येतं आहे किंवा अजून बरेचसे थायोसायक्लानसारखं असेल, कुठलंही त्या ठिकाणी एक दाणेदार कीटकनाशक 4 किलो बॅग एकरी वापरा तुम्ही. याने होतं काय तर सुरुवातीला आपण पहिल्या 7 दिवसामध्ये ड्रिंचिंग करत नाही किंवा शेजारची हुमणी वाळवी जरी असेल तर त्या ठिकाणी त्या वासाने किंवा त्या दाणेदार कीटक टाकल्यामुळं मरून जात असते. त्याच्यामुळे हे सुरुवातीला तुम्ही घ्या. तर हा एक डिटेल व्हिडिओ झाला की त्याच्यामध्ये कसं करावं आणि शेंडा मारत असताना काय करावं. आता बरेचसे शेंडे मारण्यासाठी काही इथं दिसत नाहीत मला, इथे एक आहे तर तुम्हाला दाखवतो आता शेंडा कसा मारावा किंवा शेंडा मारत असताना आता काय करावं. आता हे आपलं रोप आहे, आता हे रोप असताना आपल्याला काय करायचं आहे तर सिंगल स्टेम करायचं असतं, बरोबर. तर आता खाली एकही फुटवा न ठेवता आता इथं बघायला गेलं तुम्ही तर हे किती झालंय तर बऱ्यापैकी 1 फुटाच्या दरम्यान झालेलं आहे. आता 1 फुटाच्या दरम्यान होत असताना तुम्ही इथं बघा याचा शेंडा आपण मारला होता, शेंडा मारल्यामुळे झालंय काय जवळ घे, शेंडा मारल्यामुळे झालंय काय तर इथं 2 ब्रांचेस निघल्या, इथं 2 ब्रांचेस निघल्या, ह्या ब्रांचेस निघल्या, त्याच्यामुळं आता झाड आपलं फूट त्या ठिकाणी धरत आहे. आता खालच्या ब्रांचेस सुद्धा, आता ही ब्रांच काय झाली इथं शेंडा मारला होता, शेंडा मारल्यामुळं ही वाढ थांबली त्याची आणि इथून हे बघू शकताय तुम्ही आता ही डोळा फुटलेला आहे, अजून मागून एक डोळा फुटलेला आहे, म्हणजे ह्या फांद्या त्या ठिकाणी ब्रांचिंग तयार होतं किंवा जे आपण डेरेदार झाड म्हणतो तर ते त्या ठिकाणी डेरेदार झाड त्या ठिकाणी तयार होत असते. आता समजा हे खोड आहे, आता हे खोड आहे तुम्ही इथं लक्षात घ्या. आता हे सिंगल स्टेमच आपल्याला प्रत्येक बाग जी आहे आपली तर ते आपल्याला सिंगल स्टेम करायची. आता ह्याच्यामध्ये आपण काय केलं होतं तर जी खालच्या ज्या फांद्या आहेत तर त्या ठिकाणी ते आपण मारत असतो. आता इथं तुम्ही बघू शकता की हा लहान डोळा आलेला आहे, तर हा लहान डोळा लहानपणीच असा पुसून टाकायचा, फक्त असं केलं की झालं, इथं निघून आलेला दिसतोय तुम्हाला हा लहान डोळा जो आहे तर हा त्या ठिकाणी इथं निघून आलेला दिसतोय. आता हा काढल्यामुळे होतं काय तर नंतर तिथं डोळा फुटत नाही किंवा अजून एकदा जरी फुटला तरी एकदा पुसून काढलं की होत असतंय. म्हणजे खाली पूर्ण सिंगल स्टेम आणि ज्या नवीन ब्रांचेस आहेत त्याच फक्त धरायच्या आपल्याला, आणि असं डेरेदार झाड त्या ठिकाणी तयार झालेलं दिसतं आपल्याला. मग नंतर ना बरेच शेतकरी काय म्हणतात की बाबा एक 2 फूट झाले किंवा कमरेपर्यंत झाड झाले किंवा 2-2.5 फूट झाड झालं आणि आता मला सिंगल स्टेम करायचं, तसं झाड होऊ शकत नाही. कारण तुम्ही किती जरी त्याला कात्रीनं मारलं किंवा कात्रीनं जरी त्याच्या फांद्या काढल्या तरी त्याचा डोळा जो सशक्त झालेला असतो तर तो फुटतच असतोय, तुम्हाला आगार त्या ठिकाणी मिळतच असतोय. लहानपणापासून जर काम केलं तर सिंगल स्टेम त्या ठिकाणी तयार होत असते. आता याच्यामध्ये आपली त्या ठिकाणी पूर्ण एकरामध्ये 550 झाडं त्या ठिकाणी आपण बसवलेली आहेत. आणि त्याच्यामध्ये जे मधली जागा होती तर त्याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी जे एक वॉटरमेलॉनची कलिंगड आहे तर ते त्या ठिकाणी आंतरपीक घेतलेलं आहे. आणि ते तुम्ही बघू शकता की मल्चिंगच्या साहाय्याने ठेवलेलं आहे. आणि दोन्ही ओळीतील अंतर 12 फूट, दोन झाडातील अंतर 6 फूट त्या ठिकाणी ठेवलं आहे. आणि अशी प्रत्येक तुम्हाला या प्रत्येक गोष्टीचा मी त्या ठिकाणी व्हिडिओ दाखवत जाईल तुम्हाला. अजून शेंडा काय मारा आलेला नाही किंवा जी उंच झाडं होती किंवा जी समजा एखादी फांदी आहे तर एखादी फांदी समजा आता ही फांदीसारखी आहे तर ही फांदी समजा आता काय होती तर खाली पडती, तर ही फांदी खाली पडती तर आपण त्या ठिकाणी कळक लावून त्या ठिकाणी अशी उभी थोडी करणार आहे. कारण सुरुवातीला त्याची एक त्याच्यामध्ये मॅच्युरिटी किंवा जे कडकपणा असतो, खाकापणा येस तोपर्यंत थोड्या फांद्या ज्या आहेत तर त्या झुकत असतात. तर त्याला जर समजा एखादं समजा प्रत्येक झाडच नाही, समजा कुठेतरी 550मध्ये 300 झाडं असतील किंवा 100 झाडं असतील, थोडी झुकत असतील तर त्याला त्या ठिकाणी कळकाचा आधार देऊन त्या ठिकाणी जर बांधली तर त्याचा रिझल्ट किंवा ते झाड सरळ उभं राहतं, नंतर असं वाकडं झाड होत नाही. किंवा परत मग काय होतं समजा दोन झाडातील अंतर वाढतं, मग असं समजा झुकली झाडं तर, आणि दोन झाडातील अंतर कमी होतं. त्याच्यामुळे जर सगळी झाडं जर सेम उभी राहिली तर सगळीकडे अंतर तुम्हाला सारखं दिसतं. आणि त्या ठिकाणी जे अंतर आहे आणि जे झुकलेलं झाड आहे किंवा नंतर मोडण्याची शक्यता त्या ठिकाणी कमी वाटत असते. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि तसेच तुमचे अजून जे प्रश्न असतील तर ते सांगा, त्याच्यावरती आपण व्हिडिओ त्या ठिकाणी बनवू. धन्यवाद.